नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी आणि गुन्हेगारी रोखण्यासाठी काम करणारी व्यवस्था म्हणजे पोलीस दल. पण याच पोलिसांची गुंडांबरोबरच मैत्री असेल तर काय होऊ शकतं याचा प्रत्यय पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना आलाय. कारण आहे गुंडांनी सेलिब्रेट केलेला पोलीस अधिकाऱ्यांचा वाढदिवस. या वाढदिवसाचे व्हिडिओ व्हायरल होताच गुंडांसह पोलीस अधिकारीही गोत्यात आले. निमित्त होतं सांगवी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांच्या वाढदिवसाचं. गुरुवारी प्रवीण पाटील यांचा वाढदिवस होता. त्या निमित्तानं पोलीस स्टेशनच्या समोरच पिंपरी चिंचवड मधल्या काही गुंडांनी त्यांच्या बर्थडे सेलिब्रेशनचं प्लॅनिंग केलं. पोलीस ठाण्याच्या समोरच टेबल टाकला, त्यावर डबल टायर केक अर्थात दुमजली केक, फायर गन आणि फटाक्यांच्या माळा लावण्यात आल्या. 12-15 टोळके आणि काही पोलीस सहकारीही जमले आणि बरोबरच 12च्या ठोक्याला फटाक्यांची आतिषबाजी करत बर्थडे सेलिब्रेशन करण्यात आलं. या सेलिब्रेशनचा व्हिडिओ फोन किंवा कॅमेरानं शूट न करता चक्क ड्रोनने शूट करण्यात आले. अगदी 360 डिग्री अँगलने या सेलिब्रेशनचं शूटिंग करण्यात आलं आणि अवघ्या एका दिवसात मोठमोठ्या रील स्टारला लाजवेल असं प्रोफेशनल एडिटिंग करण्यात आलं. पोलीस अंमलदार प्रवीण पाटलांच्या वाढदिवसाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. एवढंच काय तर पोलीस अधिकाऱ्यांबरोबरच गुन्हेगारांनी त्यांना शुभेच्छा देणारे स्टेटस आणि स्टोरी टाकल्या. आणि हे सगळं कमी की काय म्हणून प्रवीण पाटलांच्या फोटोला कॅप्शन म्हणून किंग ऑफ PCMC असं लिहिण्यात आलं, ज्यामुळे प्रवीण पाटील हे नक्की पोलीस आहेत की पुण्यात धुमाकूळ घालणाऱ्या गुंडांसारखे गुंड आहेत हाच प्रश्न सामान्य माणसांना पडतोय.
मध्यरात्री रस्त्यांवर बर्थडे सेलिब्रेट करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी असं निवेदन पुण्यातील वकील ॲडव्होकेट विकास शिंदे यांच्यासह प्रमुख वकिलांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना दिलं होतं. या निवेदनाची दखल घेत अमितेश कुमार यांनी तात्काळ कारवाई देखील केली. मात्र पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी या घटनेची दखल न घेतल्यामुळे हा प्रकार समोर आलाय. पोलीसच जर अशा प्रकारे वाढदिवस साजरा करणार असतील तर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे.
मला या निमित्ताने हे सांगायचं की आम्ही 4 जानेवारी 2025 रोजी पुण्याचे आयुक्त असतील आणि पिंपरी चिंचवडचे पण आयुक्त असतील, पोलीस आयुक्त, त्या दोघांना पण आम्ही निवेदन दिलं होतं की रात्री 12 नंतर, दररोज रात्री 12 नंतर कुठल्या ना कुठल्या चौकामध्ये या दोन्ही शहरामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने टोळकी गोळा होत आहेत 25-30च्या संख्येनं आणि अत्यंत भयानक परिस्थिती, अतिरेकी हल्ला झाल्यासारख्या परिस्थितीमध्ये रात्री 12, 12:30, 1, 1:30 कधीही फटाके वाजवले जात आहेत. लोक झोपली असतील, लोकांना काहीतरी आजार असतील, लहान मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, याचा कुठलाही विचार केला जात नाही. आणि ही जी टोळकी आहे, ही टोळकी रात्रभर बिनधास्त फिरतात, त्यांना कुठलाही कुणीही विचारायला नाहीये. पोलिसांना जर सांगायला गेलं तर पोलिसांना काही घेणं देणं नाही. आणि म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं आम्ही या संदर्भात दोन्ही आयुक्तांना निवेदन दिलं होतं. पुण्याच्या आयुक्तांनी या निवेदनाची आमच्या गांभीर्याने दखल घेतली आणि सर्व पुण्यातील जे पोलीस आहेत त्या पोलिसांना महत्त्वाच्या सूचना देऊन कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. पण पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांनी हे केलेलं नाही. म्हणूनच काल जे प्रकार घडलेला आहे तो प्रकार यातूनच घडलेला आहे. जर तुम्ही आमच्या निवेदनाची दखल घेतली असती आणि कायदा सुव्यवस्थेसाठीचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेतली असती तर तुमच्या पोलिसाची जो बर्थडे साजरा झालेला आहे काल, तो बर्थडे आज गुंडाने साजरा केला नसता आणि तुमच्यावर ह्यांना निलंबित करायची परिस्थिती आली नसती. आज आम्ही पुन्हा त्याच संदर्भातलं निवेदन की रात्री 12 नंतर पिंपरी चिंचवड आयुक्तालय कार्यालय परिसरामध्ये कुठल्याही पद्धतीनं रात्री 11-12 नंतर टोळके गोळा होणार नाहीत, कुणीही वाढदिवस रात्री धिंगाणा करून साजरा करणार नाही आणि अशा पद्धतीनं कुणीही टोळक्यांनी फिरणार नाही, अशा पद्धतीचे आदेश आपण द्यावेत. कडक कारवाईच्या सूचना संबंधित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी असतील त्यांना द्याव्यात, एवढी आमची या निमित्ताने विनंती. आम्ही आज या संदर्भातलं निवेदन पण पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे.
प्रवीण पाटील यांचं हे जंगी बर्थडे सेलिब्रेशन पाहून पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे हे लगेचच ऍक्शन मोडवर आले. त्यांनी तातडीनं बर्थडे बॉय प्रवीण पाटील यांच्यासह अंमलदार विवेक गायकवाड, सुहास डंगारे, विजय मोरे यांचं तडकाफडकी निलंबन केलं. त्याचबरोबर सेलिब्रेशनचं आयोजन करणाऱ्या गुंडांवरही लवकरच कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे पोलीस आणि गुंडांची ही मैत्री आणि मैत्री खातर केलेलं हे बर्थडे सेलिब्रेशन चांगलंच महागात पडलंय.
12 वाजता रस्त्यावर जमून गर्दी करायची, केक कापायचे, एकमेकांना केक भरवून रस्त्यावरती घाण करायची, कर्णकर्कश आवाजातले फटाके फोडायचे, कष्ट करून दमून भागून आलेल्या गोरगरीब जनतेची झोपमोड करायची, अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेशनचा पॅटर्न हा गुन्हेगारांचा आहे. शक्यतो गुंड प्रवृत्तीचे तरुण अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेशन करताना अनेकदा आढळून येतात आणि हाच गुन्हेगारांचा पॅटर्न आता पोलीस अधिकाऱ्यानेच वापरल्यामुळे सर्वसामान्यांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्याचबरोबर कायद्याचे रक्षकच जर कायदा मोडीत काढणार असतील तर आम्हीच कायदा का पाळायचा असा सवाल सुद्धा सर्वसामान्य जनतेकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळे सामान्य जनतेच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची असतील तर दोन्ही पोलीस आयुक्तांनी म्हणजे अर्थातच पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही शहरांच्या पोलीस आयुक्तांनी या प्रकरणावरती कठोर कारवाई करणं आणि कारवाईचे आदेश देणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.